मित्रांनो, घरकुल योजनेच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे, लेटेस्ट बातमी आहे. घरकुल योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करून कागदपत्रे प्रधानमंत्री आवास योजना कक्षाच्या नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये जमा करावीत असे आवाहन नगरपालिका बीडच्या वतीने करण्यात आले आहे. घरकुलसाठी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्यात यावी. नोंदणी केल्यानंतर आवश्यक असलेली कागदपत्रे नगरपालिका येथील प्रधानमंत्री आवास योजना कक्ष बीड येथे जमा करावी असे आवाहन नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी नगरपालिका बीड यांनी केले आहे. घरकुलसाठी ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर मालकी हक्काचा पुरावा जसे की खरेदी खत, 7/13चा उतारा, PR card, कुटुंब सदस्यांचे आधार कार्ड, वार्षिक उत्पन्नाचा दाखला, आधार लिंक असलेले बँक खाते, PTR इत्यादी बाबतची सर्व कागदपत्रे नगर परिषद येथील प्रधानमंत्री आवास योजना या कार्यालयात लवकरात लवकर जमा करावी. विहित कागद पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर पात्र असलेल्या लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात येऊन पुढील प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. ऑनलाईन केलेल्या नागरिकांनी अजूनहीपर्यंत विहित नमुन्यातील कागदपत्रे सादर केलेली नाहीत, अशा नागरिकांनी 15 दिवसाच्या आत प्रधानमंत्री आवास योजना कक्ष नगरपालिका बीड येथे कागदपत्रे जमा करावी असे आवाहनसुद्धा प्रशासक व मुख्याधिकारी नगरपालिका बीड यांनी केले आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.